बाळाचा देखील ताबा त्या माहेरचे लोक आहेत त्यांच्याकडे मिळावा अशी मागणी होते, मिळाला आहे. अजित पवारांनी त्या संदर्भात तसे आदेश देखील दिले आहेत. एकूण या प्रकरणावर आपल्याला काय वाटतं?
मला वाटतं एक पक्षीय कार्यकर्ता म्हणून जे काही बांधिलकी आहे ते जपली पाहिजे आणि ते जपत नसेल तर पक्षीय कारवाई होणं गरजेचं आहे. ओके.
अशी मागणी केलेली आहे आणि एकूणच अनिल गोटेंनी केलेले आरोप त्यांनी फेटाळले.
राजीनाम्यापेक्षा माझं असं मत आहे का सगळ्या चिरफाड झालेलं पाहिजे. सगळ्या तंतोतंत ह्या अंदाज समित्या गेल्यानंतर काय कारवाई केली, कशा पद्धतीनं यांची अहवाल मागण्याची वेळ ही यांनी सरकारला अहवाल द्यायची द्यायचं असते, पण आता यांचाच अहवाल मागावा अशी एक वस्तुस्थिती आहे. साधी तुम्ही पाहिलं रोजगार हमी समिती असेल, ग्रामविकास ग्रामविकास समिती असेल, हे तर सगळे शिवो त्या ग्रामसेवकापासून पन्नास पन्नास हजार जमा करून त्या समितीला द्यावं लागतं.
खोतकरांवर गुन्हा दाखल करा अशी देखील मागणी होती.
मला वाटते दोषी असेल तर कोणालाच सोडू नये.
भाऊ, अवकाळी पाऊस
समितीतील सदस्यांना वाटण्यासाठी ती आणण्यात आली होती असा आरोप केला जातोय.
त्या समित्या त्याच्याचसाठी आहे, ते पैसे जमासाठी करण्यासाठी समित्या असतं. आणि पंधरा वर्षाचा भाजपाचा जर कार्यकाळ पाहिला तर प्रचंड भ्रष्टाचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. नैतिकता नावाची गोष्ट पूर्णतः घसरली आहे. न्यायालयामध्ये लोकांना संशय आले लागला, निवडणूक आयोगसुद्धा संशयाच्या घेरात सापडलेला आहे. सरकार आपल्याशी जो चांगला वागेल त्याच्यासोबत सरकार चांगलं वागेल. सरकार म्हणून पक्ष चालवण्याची जी मानसिकता अधिकाऱ्यामध्ये आली, म्हणजे आपण पाहतो का एखाद्या राजकीय पक्षानं पार्टीच्या नेत्यानं जसं प्रशासन चालावं तसं अधिकारी चालवावं लागलं आणि त्याच्यामुळं प्रचंड भ्रमनिराश लोकांमध्ये आहे. एकंदरीत वातावरण जे आहे का भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलणं म्हणजे देशाच्या विरोधात बोलण्यासारखं आहे. आणि ब भाजप आणि भ्रष्टाचार हे समीकरण आता जुळलेलं आहे. तुम्ही पहा का अजूनही संजय गांधी असन, एम आर एस मजुराचे पैसे असन, सहा सहा महिन्यापासून भेटत नाही. कित्येक लोकांच्या घरकुलाचे पैसे काल मराठवाड्यामध्ये विहिरीचे पैसे भेटले नाही म्हणून आमच्या एका कार्यकर्त्यानं झाडावर चढून आंदोलन केलं. माझ्याजवळ मॅसेज आहे, मी फडणवीस साहेबांना मॅसेज पाठवला. तो बुलढाणा जिल्ह्यातला एक शेतक मजूर आहे, त्या मजुराला घरकुलाचे पैसे पंधरा हजाराचा पहिला हप्ता आला, नंतरचा हप्ता दिलाच नाही आणि जर हप्ता लागत असेल तर आम्हाला वीस हजार रुपये द्या असा अधिकारी कर्मचारी तिथं सांगितलं जातं. सव्वा लाख घरकुलाच्या योजनेमध्ये वीस हजार जर हप्ता टाकण्यासाठी दिला जात असेल,
गेले, मात्र अजूनही कृषी मंत्र्यांकडून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचं काही आश्वासन दिलेलं नाही.
मला वाटते हा स्टँडिंग शासन निर्णय आहे. पहिली गोष्ट तर दोन हजार तेवीसचा जो शासन निर्णय होता पीक विम्याच्या बाबतचा, त्याच्यात पाच टिगर दिले होते. वन वन होता, वन टू होता, वन थ्री होता, वन फा फाईव्ह अशा प्रकारचे पाच टिगर होते. पण आपले कृषी मंत्री आल्यानंतर आणि देवेंद्रजी आल्याबरोबर आपण पाहतो का झिरो पैशातला जो आम्ही पाहतोय विमा काढला जात होता तो आता पैसे भरून चार हजार पाच हजार रुपये भरून एकरी विमा काढावं लागतं, पण टिगर एकच भेटणार आहे. टिगर कोणतं भेटन तर पीक कापणीनंतर आलेलं नुकसान. म्हणजे आज आपण पाहतो का पीक पेरणीच्या वेळी झालेलं नुकसान भेटणार आहे का या विम्यामध्ये? नाही भेटणार आहे. पण कोकाटेंना आमचं जाहीर आव्हान आहे का तुम्ही झिरो वरचा विमा आता पैशावर आणला आणि पैशावर आणल्यानंतर कंपनीच्या सोयीचा म्हणजे कंपनी नफ्यात राहील अशा पद्धतीचा एकच विमा ते देणार आहे. चार टिगर आमचे जे देणार नाही त्याचे कारणं खरं तर माणिकराव कोकाटेंनी सांगितलं पाहिजे. आणि मग सगळी कटौती शेती संदर्भात आहे. आज अवकाळी पाऊस पडला, सगळ्या इकडे कांदा असेल, द्राक्ष असेल, संत्रा असेल, सगळ्या इकडे नुकसान झालेलं आहे. पण याच्यात तातडीनं मदत देण्याची गरज आहे. नेहमीच हा पाऊस पडतं, दुष्काळ होतं, यावर कायमस्वरूपी उपाययोजना करणं गरजेचं आहे. बदलत्या हवामानामध्ये बदलतं धोरण आणणं फार गरजेचं वाटतं. आणि म्हणून आमची जे मागणी आहे नेहमीची का पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं जर एम आर ई जी एसमध्ये केले म्हणजे मजुरीचा खर्च जर सरकारनं भरा कव्हर केला तर उत्पादन खर्च कमी होईल, भाव कमी जास्त झाले तर फरक पडणार नाही, नुकसान झालं तर फरक पडणार नाही. आणि म्हणून याला रामबाण उपाय म्हणजे पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर ई जी एसमध्ये झाले पाहिजे. फळ उत्पादक जे काही शेतकरी असेल, द्राक्षवाले, संत्रावाले, आंब्यावाले किंवा केळीवाले असेल, यांच्यासाठी तीन प्लस फाईव्ह अशा प्रकारची जर योजना आली एम आर ई जी एसमधून तर हा फळ उत्पादक शेतकरी जगू शकतं. कारण मी तुम्हाला मुद्दामून सांगतो की केंद्राच्या पन्नास लाख कोटीच्या बजेटमध्ये पन्नास कोटी शेतकऱ्यासाठी फक्त एक लाख कोटी ठेवलेला आहे. मागच्या पाच वर्षाचा हिशोब केला तर चोवीस लाख आम्ही पाहतोय कोटी सरकारनं केंद्र उद्योगपत्याला माफ केलं. म्हणजे पन्नास कोटी शेतकऱ्याला एक लाख कोटी म्हणजे पॉईंट दोन पर्सेंट बजेटच्या ठेवलं. Maharashtra सरकारनं सात साडेसात लाख कोटीचं बजेट आहे, फक्त नऊ हजार कोटीची तरतूद केली. तामिळनाडू आणि कर्नाटक सरकारचं बजेट फक्त तीन लाख कोटी आहे आणि त्यांनी पंचेचाळीस हजार कोटी शेतकऱ्यासाठी ठेवले. हे या दोन सरकारमधला प्रचंड तफावत आपण पाहतोय.
अ, कर्जमाफीसाठी तुम्ही आंदोलन केलेलं.
कडे ही सगळी रोकड सापडली आहे. सुरुवातीला खरं तर कारवाई करायला पण टाळाटाळ झाली होती.
मला माहीत आहे, मी आदिवासी समितीमध्ये होतो आणि मी जेव्हा धारणीला धाड टाकली होती तेव्हा त्या आश्रमशाळेतलं आठ वर्षाचं सामान विद्यार्थ्यांना दिलंच नव्हतं. आणि मग सगळे समितीवाले म्हणे आता उठा चला, आता आपण हे गुंडाळून टाकू. पण मी तिथं दोन वाजेपर्यंत थांबलो, सगळ्या लोकांना बोलावलं आणि ते सामान वाटून दिलं आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले. समित्या ह्या प्रशासनावर खरं तर अंकुश लावण्यासाठी असतं. केलेला पण दहा दहा वर्षाचा दोन दोन वर्षाचा कारभार बरोबर चालतं का नाही चालत, एक रुपया वरतून टाकला तो खालपर्यंत किती गेला, याच्यासाठी ह्या समित्या असतं. पण ह्या समित्या अर्ध्या अधिक करप्ट झालेल्या आहे आणि त्याच्यामुळं आजची स्थिती अत्यंत वाईट आहे. प्रशासन नावाची गोष्ट म्हणजे प्रशासनही आम्ही पाहतोय का ज्यांना अडीच अडीच तीन तीन लाख रुपये पगार आहे तो दहा दहा हजार रुपये घेण्यापासून सुरुवात करतं. आणि मंत्री महोदय जे आपण पाहतोय का एकंदरीत यांचा लपलेली मालमत्ता जर पाहिली तर देशा आपल्या राज्याचं दुसरं बजेट आपल्याला निर्माण करता येईल अशी अवस्था या देशामध्ये आहे. आणि जे करप्ट आहे त्याच्याचकडे चांगले खाते पण दिल्या जातं, त्याच्याचकडे चांगले सचिव जर जर आम्ही पाहतो का बोली बोलल्या जाते, नगरविकास सचिव असेल तर शंभर कोटी द्यावं लागेल, अशा प्रकारची व्यवस्था या देशामध्ये राज्यामध्ये येऊन पोचली आहे.
भाऊ, अवकाळी
खरं तर साहेब, आज पण जर बघितलं तर
बैठक देखील झाली होती, पुढं त्या संदर्भात काय?
पासून पुन्हा मुख्यमंत्री महोदयाकडे बैठक झाली, त्यातले एकोणीस मुद्दे त्यांनी मंजूर केले, पण शासन निर्णय निघाले नाही. ते शासन निर्णय निघावं आणि कर्जमाफीचा आणि एम आर ई एसमधला मजुरीचा प्रश्न असेल, आमचे काही अधिक उरलेले दोन तीन प्रश्न आहे, दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन असेल, याच्यासाठी आठ तारखेपासून मी मोझरी तुकडोजी महाराजांच्या समाधीजवळ आमरण उपोषणाला बसणार आहे.
साहेब खरं तर.